नवापूर येथे संत श्री सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाजातर्फे विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात पार पडले समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच उच्च शिक्षित मुलांचा गुणगौरव करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले कार्यक्रमाची सुरुवात वीस ऑगस्टला पहाटे सहा वाजता झाली पोपटराव सोनवणे इंदिरानगर यांच्या घरापासून करण्यात आलेल्या फेरी संतांचा नामजप करत शहरभर मिरवणूक करण्यात आली सकाळी साडेनऊ ला गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ झाला यावेळी नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पाटील अध्यक्षस्थानी होते प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य दीपक जयस्वाल नायब तहसीलदार संदीप सोनवणे नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम धर्मेश सैंदाणे संवंदना हिरे सपना महाले ऍडव्होकेट दीपक सूर्यवंशी राकेश सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांनी विद्यार्थ्यांना तर टीका या संदेशासह शिक्षणाचे महत्व पटवून दिले व पालकांनीही शिक्षणाकडे वेळीच लक्ष द्यावे असे आवाहन केले कैलासवासी सखाराम सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ संस्थेचे सचिव विनोद सूर्यवंशी यांच्या परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले यानंतर दुपारी संस्थेची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली या सभेत समाजाच्या विविध उपक्रमांवर चर्चा झाली कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष मुकेश वारुडे कोशाध्यक्ष अशोक सैंदाणे संचालक किशोर मोरे संजय सोनवणे संदीप हिरे गोविंद मोरे प्रकाश सैंदाणे सिद्धेश्वर भदाणे राजेंद्र चित्ते सतीश मोरे रवींद्र सोनवणे महिला अध्यक्ष दगुबाई सोनवणे आदींनी परिश्रम घेतले यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांना वर्तमान काळासोबत भविष्याचा वेध घेऊन चालण्याचा संदेश दिला मोबाईलचा योग्य वापर केला तर गावाची सूत्रे हाती घेऊ शकता आणि वापर चुकीचा झाला तर लग्नाच्या वयात गावभर रिकामे हिंडणार त्यामुळे पालकांनी मुलांची अनावश्यक लाड करू नये शैक्षणिक पात्रता वाढवी वाढावी परिस्थिती बदलेल क्षमता वाढवा परिस्थितीचा बाऊ करू नका जिद्दीने परिस्थिती बदलता येते श्री संत सेना महाराजांनी त्याकाळी भक्तिमय गीते लिहिली आता आपण काय करतो किती लिखाण केले याचा विचार केला पाहिजे वृत्तपत्राचे वाचन करा कमी वयात वाहन देऊ नका असे मोलाचे मार्गदर्शन केले प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना ग्रंथालय रात्री अकरापर्यंत उघडे ठेवण्याचे आश्वासन दिले जिद्दीने आपली परिस्थिती बदलता येते असे ध्येय गाठण्यासाठी जिद्द महत्वाची आहे मोबाईलचा वापर योग्य प्रकारे करा कल्याण होईल अन्यथा आयुष्य वाया जाईल असा सल्ला दिला एवढी दिलीप पवार सुधीर निकम नॅब तहसीलदार संदीप सोनवणे धर्मेश सैंदाणे ॲडव्होकेट संदीप सूर्यवंशी वंदना हिरे सपना महाले रवींद्र सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे विनोद सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केलो मनोज बोरसे यांनी सूत्रसंचालन व आभार मानले एवढी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते खेडिमिणीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा झाली <स्तितितितितितितितिति>